मराठा आरक्षण आणि जरांगे पाटलांचं उपोषण हा महाराष्ट्राला परिचित आणि सवय झालेलाचा भाग आहे. मी प्रथमतः जरांगे पाटलांचं मी जाहीर कौतुक आणि अभिनंदन करतो. त्यांचा जो प्रामाणिक आहे आपल्या समाजासाठी, मराठा समाजासाठी जो त्यांचा प्रामाणिक आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, हक्क मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी जी त्यांची ते धडपड आहे त्याचं ते कौतुक आहे. कधी नव्हे इतका मराठा समाज, महाराष्ट्रातील मराठा समाज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली एकटवलेला आहे. हे फार मोठं आशावादाचं चित्र आहे. परंतु जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी उपोषण आणि लढा लढत असताना आपली धरसोड वृत्ती सोडावी आणि ठाम निर्णय घ्यावा. पहिल्यांदा मी महाराष्ट्रामध्ये देहूरोड धम्मभूमी येथे मराठा आरक्षण आणि धम्म परिषद पहिली महाराष्ट्रामध्ये पहिली महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण आणि धम्म परिषद आम्ही घेतली होती आणि त्या परिषदेमध्ये मराठा आरक्ष मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशा पद्धतीचा ठराव मांडून तो मंजूर करून तो जरांगे पाटलांना पाठवण्यात आला होता आणि त्या परिषदेचा मी स्वतः अध्यक्ष होतो. माझ्याच अध्यक्षतेखाली मराठा आरक्षणाचा ठराव मन मंजूर करून तो पाठवलेला होता. परंतु अलीकडं पाहता की मराठा आरक्षणाच्या संदर्भातील जरांगे पाटलांची भूमिकेबद्दल अजिबात शंका नाही, त्यांना आपलं समर्थनच आहे. पण त्यांची ती सातत्यानं होत असणारी धडसोड वृत्ती हे सोडली पाहिजे आणि ठाम आणि योग्य निर्णय घेतला पाहिजे. काय होतंय की लढाईमध्ये मराठा लढाईमध्ये जिंकतो आणि तहा तहामध्ये हारतो, तह करताना हारतो. नेमकं जरांगे पाटलांच्या बाबतीत हेच झालंय. लढाई चांगल्या पद्धत, मराठा आरक्षणाची लढाई चांगल्या पद्धतीनं होते, संपूर्ण मराठ्यांची साथ बी मिळते, नेमकं तहामध्ये जरांगे पाटील हारतात. मुंबईला चक्काजाम केला मराठा, प्रचंड मराठा समाज एकटवून मुंबईला गेला, मोर्चानं गेला, चालत गेला. मराठा समाज मोबाईल मुंबईला चक्काजाम करायचे आणि नेमके त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भुलवून या तह करताना जरांगे पाटील तहामध्ये हरले आणि महागारी फिरले. त्याच पद्धतीनं मागच्या वेळेच्या ज्या लोकसभा निव निवडणुका आहे, विधानसभा निवडणुकीमध्ये जर मराठा समाज एकटवलेल्या मराठा समाजाची ताकद तर जरांगे पाटलांनी राजकीय ताकद जर दाखवली असती तर निश्चितच आज मराठा समाजाला काही वेगळ्या न्यायाची भूमिका समोर आली असती. मराठा, दलित आणि मुस्लिम ही जी आघाडी जर झाली असती तर त्यांनी तो केल्या करण्याचा प्रयत्नही केला. तशा पद्धतीनं मराठा, दलित आणि मुस्लिम समाजाची जर राजकारणामध्ये ती आघाडी झाली असती तर आज महाराष्ट्राच्या समी सामाजिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये फार मोठं वेगळं परिवर्तन आपल्याला दिसलं असतं आणि आज विधिमंडळामध्ये आणि संसदेमध्ये मराठा आरक्षणासाठी योग्य पद्धतीनं न्यायाचा आवाज उठवला असता, आवाज उठला असता. परंतु ते झालंच नाही. प्रस्थापित सत्ताधाऱ्याकडं काय प्रस्थापित मनुवादी, भांडवलशाही आणि जातीवादी सत्ताधीशाकडं मराठा आरक्षणाची भीक मागण्यापेक्षा आणि त्यासाठी उपोषण करण्यापेक्षा विस्थापित गरीब बहुजनाच बहुजनाच्या सत्तेसाठी प्रस्थापित सत्ताधाऱ्याकडं भीक मागण्यापेक्षा विस्थापित गरीब मराठा बहुजनाच्या सत्तेसाठी आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभाव वाढला पाहिजे आणि त्यालाच स मराठा सहित बहुजनांनी साथ दिली पाहिजे, तरच तुम्हाला घटनात्मक न्याय हक्क मिळेल. हे वास्तव आहे. आंबेडकरवादी विचार हाच मर गरीब मराठ्यांचा, हा ओबीसीचा आणि सर्व बहुजनाचा, शेतकऱ्याचा, एस सी एस टी आणि मुस्लिम समाजाच्या न्यायाचा आणि हक्काचा, हिताचा विचार आहे आणि त्याच विचाराचा स्वीकार करून त्याच विचाराला साथ देऊन आंबेडकरवादी राजकारणाला साथ दिली तरच तुमचे प्रश्न सुटतील. खरं तर आपल्या जातीचा आमदार झाला. जरांगे पाटलांनी काय केलं मागच्या लोकसभा विधानसभा विधानसभा निवडणुकीला लोकसभेनं विनलता कुठल्याही पक्षात सुद्धा जातीचा मराठा आमदार गेला पाहिजे, मराठा खासदार झाला पाहिजे, मराठा प्रतिनिधी उमेदवार निवडून आला पाहिजे. ही जी भूमिका आहे, जा हे जी भूमिका आपल्या जातीचा आमदार, खासदार आणि मंत्री झाला तर आपले प्रश्न सुटतील, ही जी भूमिका ही स्वतःचीही फसवणूक आहे आणि समाजाची फसवणूक आहे. हे जरांगे पाटलांनीच नव्हे तर सर्वच बहुजन जातीच्या नेत्यांनी, जातीच्या कार्यकर्त्यांनी, जात समूहाने लक्षात घेणं गरजेचं आहे. अरे आपल्या जातीचा आमदार झाला, खासदार झाला, मंत्री झाला, मुख्यमंत्री झाला, पंतप्रधान झाला, राष्ट्रपती झाला तरी त्या जातीचे प्रश्न सुटतील, कधीच सुटणार नाही. हे आजपर्यंतचा इतिहास आहे. जातीचा माणूस आमदार, जातीचा माणसाला साथ दिली, जातीचा माणूस उमेदवार निवडून आला म्हणजे आपले प्रश्न सुटतील, आपल्याला न्याय मिळेल अशा भ्रमात राहू नका. ती शुद्ध फसवणूक आणि आत्मघात आहे. तर आपल्या हिताचा कोण आहे, आपल्या विचाराचा कोण आहे हे पाहून तो प्रत्या प्रत्याला प्रतिनिधी म्हणून निवडून देणं गरजेचं आहे. आणि आंबेडकरवादी विचार, आंबेडकरवादी चळवळ आणि आंबेडकरवादी राजकारण हाच गरीब मराठा सहित बहुजनाचा हिताचा विचार आहे. आणखी एक सांगावं असं की आरक्षण आता विकासाचा मुद्दाच राहिला नाही. बदलत्या काळामध्ये आरक्षण आता विकासाचा मुद्दाच राहिला नाही. आरक्षण हे संपुष्टात आलेलं आहे. खाजगीकरणानं, कंचरा कंत्राटीकरणानं आरक्षण हे संपुष्टात आणलेलं आहे आणलेलं आहे. अरे एस सी समाज, एस सी एस टी समाजाच्याच आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही आणखी. एस सीच्याच आरक्षणाचा कितीतरी बॅकलॉग देशात आणि महाराष्ट्रात शिल्लक आहे. एस सीचीच आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही. आणि म्हणून जरी एस सीचा आरक्षण जरी मराठ्याला मिळालं तरी कुठल्याही जातीचा, कुठल्याही वर्गाचा शंभर टक्के विकास नाही आरक्षणानं, फक्त दोन टक्के लोकांचा विकास होतो.